750.
वो चलो.
1500, 1500 रुपये. 600 रुपये.
ए
600 रुपये. 500 रुपयाने गेले ही गोल्टी, 500 रुपये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 8 नोव्हेंबर 2025 आज सोलापूर बाजार समितीमध्ये 195 गाडीची आवक आहे. आता एक दोन तीन शॉट आपण यापूर्वी बघितलेले आहेत. सर्वसाधारण मालाला दर एकदम निचांकी आहे असं दिसून येते.
1000, 11, 12, 1200, 900 रुपये, 900 रुपये, 900, 14, 14, फड़े फड़े फड़े, जाने 14, 14.5, 15, जाने 15, 1700 रुपये, 1700 रुपये, 1000, 1000, जाने 1100, जाने 1200 रुपये, 1220, जाने 23.5, 23.5, 23.5, 24, जाने 24, 24 बोलो क्या भी नहीं होता.
गुरु
24, 24.5, 26, जाने 26, जाने 26.
24
ये है ना, और तो समाधान नहीं तो नहीं हो सकता भी नहीं, बाद में मुझे तकलीफ नहीं होना.
बोल रे गुरु.
क्या है कुछ भी तो वंदर 2600 रुपये, 2600 रुपये, 2600, 2050.
2600 रुपये आहे ना, 2600 रुपये गेलेला आहे, 2600.
चांगली ऐकली.
19 रुपये किलो, 19. नमस्कार शेतकरी राजे,
नमस्कार.
कुठून आला आणि काय नाव आपलं?
मी इंदापूर तालुक्यातून आलो. माझं नाव सुनील किसन भोसले.
बर, किती आणला होता सोलापूरला आज माल?
43 गोणी.
43 गोण्या. कशा विकल्या?
17, 15, 10.
एक नंबर?
एक नंबर 17, 2 नंबर 15, 3 नंबर 10 आणि चिंगळी 5 रुपये.
हां हां, बर बर. काय वाटतंय आज सोलापूर बाजार समितीबद्दल काय वाटतंय?
काय काय थर्ड क्लास शेतकऱ्याचं मरा नाही, दुसरं काय येत आता.
इकडे बघा या कॅमेऱ्याकडे.
शेतकऱ्याचं मरा नाही, दुसरं काय येत आता.
काय म्हणजे आज जो तुम्हाला भाव भेटलेला आहे त्याच्याबद्दल काय समाधानकारक नाही?
नाही भेटलं, नाही नाही, समाधान नाही. नाही नाही, समाधान
हां, काय वाटतंय सोलापूर बाजार समितीमध्ये आज हायेस्ट काय मार्केट बघितलं आज?
सोलापूरमध्ये हायेस्ट मार्केट 26 रुपये कवचित एकर द्या.
हां हां, म्हणजे जुन्या कांद्याला.
100 लोकात नाही एकाला. जुन्या कांद्याला
आणि 2 नंबर एक टॉप 1 कांद्याला किती आहे?
26.
26. आणि 1 नंबर कांदा?
येते एक नंबर त्यालाच टॉप वन म्हणाय.
बर, 2 नंबरला
2 नंबरला 21-22,
21-22 आणि 3 नंबर
17-18.
17-18 आणि चिंगळीला?
चिंगळीला त्या टॉपची चिंगळी 12 रुपये.
बर, मग सरासरी म्हणजे आता नवीन कांद्याचा काय रेट बघितला का तुम्ही?
नवीन कांद्याचा 3 रुपयापासून 5 रुपयापर्यंत.
3 रुपयापासून 5 रुपये.
5 रुपयापर्यंत.
1 नंबर नवीन कांद्याचा
नवीन कांद्याचा एक नंबर 8 रुपये हायेस्ट रेट.
हायेस्ट 8 रुपये.
8 रुपये.
बरं, आता किती आहे जुना कांदा आपल्याकडं
जुना कांदा आता आपल्याकडे 400-500 गोणे आहे अजून 500 गोणे.
अजून? बर, किती गोण्या काढला होता यावर्षी आणि किती एकरामधून काढला होता?
ह्या वर्षी साधारण 8-9 एकर कांदा होता.
बर,
ह्याच्या पाठीमागे इकलेला आहे
हां, पण उन्हाळी कांदा 9 एकर होता का?
9 एकर.
बरं, मग ॲव्हरेज किती बसलं तुम्हाला?
ॲव्हरेज 250 275.
हां, मग काय यावर्षी पडतळ लागली आहे का काय?
250 पावणे. या वर्षी डब्यात गेला शेतकरी, पूर्ण डब्यात.
पूर्ण डब्यात गेला. बरं, शेवटचं सोलापूर बाजार समितीबद्दल काय वाटतं? व्यापाऱ्यांची जी सध्या निलावाची पद्धत आहे,
आता व्यापाऱ्यांचं एवढं काय आपल्याला माहीत नाही, शेतकऱ्यांना काय एवढं खोलात शेतकरी जात नाही.
नाही पण जे वरकरणी जी निलाव पद्धत आहे, जी मार्केट म्हणजे काय कसं चालतंय?
मार्केट आता शेवटी माल बघूनच ना, जे माल
हां, म्हणजे चांगला आहे का मार्केट इतर बाजार समितीच्या पटीमध्ये कसं वाटतं?
आता कांद्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर चांगलंच म्हणायचं, काय म्हणायचं आता.
हां हां, नमस्कार, काय आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव निखिल दत्तात्रय गायकवाड,
मुक्काम पोस्ट?
मुक्काम पोस्ट चिंबळे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
हां, बरं, आज किती आणलाय सोलापूर बाजार समितीमध्ये माल?
आज 40 पिशवी.
बर, काय रेट भेटला 1 नंबरला?
एक नंबरला 19 रुपये, 17, 12.
बर, 2 नंबर, 3 नंबर? बर, अजून काय 4 नंबर आणलाय का?
आहे चिंगळी होती, काय 3-4 रुपये विकली.
कशी गेली? किती यावर्षी किती एकर कांदा केला होता आणि किती गोण्या, काय ॲव्हरेज बसलं?
ह्या वर्षी 7 एकर कांदा केलता, गावरान कांदा उन्हाळी.
बर बर, मग त्याला काय ॲव्हरेज बसलं?
आणि ॲव्हरेज सरासरी 250 ते 275 पिशवी मिळाली एकरी.
बर, मग यावर्षी तुमचा उत्पादन खर्च निघतोय का?
निघणं अवघड आहे, पण चालायचं थोडं.
तरी तुमचा 19 रुपये किलोने गेला म्हणते.
हो, नाही आता माझा चांगला होता थोडासा म्हणून गेला, पण आज कंडिशन अशी आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांचे माल खराब झालेत.
नाही, मी तुमचा विचारतोय, तुमचा माल जे आहे टोटल 7 एकरामध्ये, त्यामध्ये विकण्याजोगा आणि चांगला 2000च्या पुढनं किती माल विकला?
आमचा हा हां हां सरासरी मागच्या आठवड्यात 22-23 पर्यंत विकला.
हां, म्हणजे तुम्ही जी शेती करताय, वैयक्तिक तुम्ही जी कांद्याची शेती करताय ती फायद्याची आहे का तोट्याची आहे?
पण आता वैयक्तिक माझा माल हो. हम्म. शेती फायद्याची पण आहे, कधी कधी तोटा पण सहन करावा लागतो.
नाही नाही, तुम्ही वैयक्तिक तुम्हाला आता बाकीचं मी सध्या तरी फायद्यात आहे तुम्ही.
नाही, मला मी सध्या तरी फायद्यात आहे. हां, उद्याचं काय आता सरकार बाजार ठरवतंय त्यावर.
बरं. हां, नाही, आता सध्याला जवळजवळ 98% शेतकरी लॉसमध्ये आहेत, पण तुम्ही म्हणताय मी फायद्यात आहे.
सध्या हां हां. नाही, कारण काय आहे, आता माझा माल व्यवस्थित टिकलाय म्हणून मी फायद्यात आहे.
हां हां, पण
काय ॲटलिस्ट माझा खर्च निघून लाख 2 लाख रुपये मला शिल्लक राहतील ह्या हिशोबाने सांगतोय असं.
हां, म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी काय रेट आहे?
ह्या वर्षी रेट अजिबात नाही. गेल्या वर्षी ह्या दिवसांमध्ये एकदम चांगला रेट होता.
किती होता गेल्या वर्षी?
साधारण 35 ते 40 रुपयापर्यंत माल विकले आम्ही गेल्या वर्षी. पण आता गेल्या वर्षी 1300 पिशवी होती माझ्याकडं आणि ह्या वर्षी 1800 ते 1900 पिशवी होती.
किती होता गेल्या वर्षी तुमचा कांदा? बर. हम्म,
त्याच्यात काही माल खराब झाला आहे, काही आहे तो चालला आहे मार्केटला, पण रेट खूप कमी झालेत आत्ता.
हम्म, हम्म,
म्हणजे जेवढी दरवर्षीप्रमाणे जेवढी परतळ यायला पाहिजे ह्या वर्षी तेवढी नाही आहे.
हम्म, हम्म. बरं, मग गेल्या वर्षी अतिरिक्त फायदा झालाय का तुम्हाला, असं काय वाटतंय?
हा, ह्या वर्षी
त्याचे तोच कव्हर झाला इकडं या वर्षी, असं काय आहे का?
नाही, गेल्या वर्षी ठीक होतं, ह्या वर्षी
गेल्या वर्षी म्हणजे तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त चांगला दर भेटला होता असं आहे का गेल्या वर्षी?
हा का गेल्या वर्षी जेवढी अपेक्षा होती तेवढा दर आम्हाला मिळाला होता, पण ह्या वर्षी जेवढी अपेक्षा आहे तेवढा मिळत नाही आहे.
हा. हम्म. पण ह्या गोष्टी ह्या ठराविक बोटावर मोजण्या इतक्या शेतकऱ्याला जमतात.
हां,
बाकी आम शेतकऱ्याला कांद्याचे पैसेच यावर्षी कोणाचेच झालेले नाहीत.
नाही, ह्या वर्षी कांद्याचं खराब व्हायचं प्रमाण खूप जास्त आहे दरवर्षीपेक्षा.
मग तुम्ही काय केलं नेमकं की कांदा कुठला वाण होता तुमचा?
माझ्याकडं घरचं बियाणं काय होतं, काही कंपनीचं पण बियाणं वापरलेलं आहे मी.
हा.
हां,
हे हा कसा गेला हा?
हा 19 रुपये गेलेला आहे.
हा, बरं बरं. या सीझनला तुम्हाला हायेस्ट दर किती भेटला म्हणजे उन्हाळी कांद्याला?
उन्हाळी कांद्याला 23 रुपये.
23 रुपये.
हो,
हां. तुमच्याकडे जी आजच्या घडीला जी लहान साईज आहे त्याला काय रेट भेटतोय चिंगळीला जुन्या कांद्यामध्ये?
3 रुपये 4 रुपये,
3 रुपये 4 रुपये. हां, मग मग असा माल किती आहे तुमच्याकडे मग?
त्याच्यावरती अजिबात नाही. आता सगळा एकत्र टाकलेला आहे, म्हणजे त्यात प्रतवारी नाही, म्हणजे तरी 20% माल निघतोच, 20 ते 25%.
नाही, म्हणजे जास्त आहे का कमी आहे? चिंगळी माल निघतो 20%. हां हां, बरं.
हो.
एकूणच सध्या ही जी परिस्थिती निर्माण झाली ही कशामुळे झाली याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
ह्या सीझनचं एक्सपोर्ट बंद आहे टोटल, माल बाहेर गेले नाहीत आणि जे चांगल्या प्रतीचा माल बाहेर जायला पाहिजे तो इथंच, त्यामुळं एकदम हलक्या क्वालिटीच्या मालाला किंमत राहिली नाही, कारण लोकांना हा चांगला माल कवडीमोल भावात मिळतोय खायला, त्यामुळे लोक ह्या मालाकडे दुसऱ्या साध्या मालाकडे म्हणजे घेतच नाही तो, मार्केटमध्ये चालणार.
हां. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे थोडक्यात म्हणजे मागणीपेक्षा आज देशांतर्गत पुरवठा जास्त.
ज्यावेळेस हा माल बाहेर जाईल, आज पुरवठा जास्त झालाय आणि पूर्ण एक्सपोर्ट जे आहे पूर्ण थांबले, अगदी कुठल्या देशात चाललो नाही.
हां हां. थोडं आता बांगलादेशाला माल तिकडं मागणी वाढली आहे, त्याच्यामुळे चालू होईल. काय गाड्या पाठवलेत, काय व्यापारी पाठवायला लागले तिकडं, म्हणजे चालूच आहे खरं, परंतु बांगलादेशनं आयातीवर काय शुल्क लावलेलं आहे, परवडत नाही म्हणून व्यापारी पाठवत नाही, असं आहे का काय?
आता आवाज होतोय बांगलादेश चालू होणार आहे, बांगलादेशमध्ये मागणी वाढली, पण आपल्या सरकारने त्यांना कांदा दिला पाहिजे.
नाही, पाठवायला काहीच हरकत नाही, फक्त त्यांनी आयातीवर शुल्क लावलेलं आहे.
त्यांनी आयातीवर शुल्क लावलंय, आता शुल्क कमी केलं पाहिजे किंवा काही सगळ्यांचा विचार केला पाहिजे, शेतकऱ्यांचा केला पाहिजे, आडतदारांचा, व्यापाऱ्यांचा.
हां.
जोपर्यंत
परंतु आता आगामी निवडणुका सगळ्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये आहेत, बिहारमध्ये चालू झालेत, या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार अशी भूमिका घेईल असं वाटतंय का?
आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, हां, बिहार झालं वगैरे, तर कांदा उत्पादक राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, वरच्या भागात कांदा कमी पिकतो.
हां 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 हां.
पण जर केंद्र सरकारने विचार केला तर आपला कांदा बाहेर पण जाऊ शकतो.
हम्म, हम्म.
पण हे सर्वस्वी सरकारच्या हातात आहे की किती माल बाहेर पाठवायचा, त्याच्यावर किती एक्सपोर्ट ड्युटी लावायची किंवा किती माल आपल्याला साठवून ठेवायचा, हे पूर्ण सरकारच्याच हातात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि निवडणुका जाहीर झाला तर तेवढ्या वर्षी कांद्याला बाजार येतो, नंतर परत शेतकरी रडकुंडीला येतो.
हम्म.
हा, उत्पादन खर्च निघत नाही.
हम्म.
आज वैयक्तिक जर विचार केला तर मला जवळजवळ 3.5 लाख रुपये खर्च झालेला आहे कांद्यासाठी.
हम्म. पण यावर्षी केंद्र सरकारनं शेतकऱ्याला उन्हाळी कांद्याला विशेष करून अनुदान द्यावं असं वाटतंय का?
अनुदान दिलंच पाहिजे, कारण आज ह्या वर्षी दरवर्षीपेक्षा या वर्षी निसर्गाने योग्य ती साथ नाही दिली शेतकऱ्यांना.
हम्म.
कांदा खराब होण्याचं कारण भरपूर झालं. कांदा एकदम बरेचसे असे शेतकरी पाहतो की अक्षरशः खोऱ्यानी गमेल्याने माल बाहेर टाकावा लागला, एवढा माल खराब झालेला आहे.
हम्म. हम्म.
आता काही वैयक्तिक शेतकऱ्यांचा चांगला आहे, कुणी जास्त निगा घेतली किंवा कधी काहींच्या वखारी वाहून गेल्या, पूर्ण चाळीची चाळी पाण्यात वाहून गेल्या, वातावरण ते राहिलं नाही, त्यामुळे माल खराब झाले.
हम्म.
मग शेतकऱ्याला सरकारने कमीत कमी माल थोडासा बाहेर काढला पाहिजे, बाहेर राज्य बाहेर देशात वगैरे पाठवायला पाहिजे.
हम्म.
शेतकऱ्यांना ज्यांचा माल खराब झाला आहे त्यांना थोडी नुकसान भरपाई दिली पाहिजे.
मदत केली पाहिजे. हम्म. हम्म.
आता शेवटी सरकारच्या हातात आहे, काहींना जाहीर झाली, काहींपर्यंत पोहोचली, काहींपर्यंत आजही पोहोचलेली नाही आहे.
हम्म. तुमच्याकडं काय नुकसान भरपाई भेटली का तुमच्याकडं?
नाही, वैयक्तिक तर माझं सांगू शकतो, मला नाही मिळालेली.
हां हां काय तुमचं काय नुकसान झालं होतं यावर्षी?
नुकसान असं खास जास्त काही नाही झालेलं, त्यामुळं आपण माझी वैयक्तिक अपेक्षा पण नाही ती मला मिळावं, पण ज्यांचं झालंय त्यांना नक्की मिळाली पाहिजे.
हां. गावामध्ये हां.
आज मार्केटला परिस्थिती पाहिली तर भरपूर ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आज मिरच्याला
तुमच्याकडं आता मध्ये अति पावसामुळं जे नुकसान झाले ते त्याचं भरपाई भेटली का तुम्हाला?
काही लोकांना मिळालेली, काहींना अजूनही मिळालेली नाही.
मिळाली का? हां. तर आज आपण सोलापूर बाजार समितीमध्ये आलात, 89 सोबत बातचीत केली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. नमस्कार.